चाल बाई, दिला यायचा डबा देऊन, घरचंही झालं सगळं. चला आता ड्रेस बदलतो, हातपाय धुतो चांगले आणि काकूले बोलावून आणतो. मग त्या असल्या की बरं राहते मला सोबती. पटपट करतो ना मग, अजून ही येते ना, सुट्टी किती वाजता होते आणि किती नाही. कुठे फोन करू का नाही तर गेलेच ते लेकरं शाळेत. हं, रात्री आलता येत नाहीस काय, येत नाहीस काय. आता असं काय माहीत आपल्याला ते राहायला लागेल नाही तर आणलं असं लेकरायले, पण शाळा पडलीस ती. जाऊ दे, याच्याच फोनवर फोन करेन. गेलेच ते लेकरं शाळेत, आता येले विचारतो. ओय बाई, हे इकडचं लावून घेतो ना माय, उघडच राहील नाही तर. हा हो हो झाला, हो डबा दिला ना. तुमचा झाला का स्वयंपाक? आ हो <laughs> हो डबा दिला, बबडे गेला शाळेत. <laughs> हो मी आली ना, आज येतात ना ते? हो हा वावरात हो काय वाटते, वावरातली तयारी? हो का, असं असं. आता काय चालू आहे? हो का हो का, असं तेच तर म्हटलं. आता उलंगवळ्या झाल्यास ना, पराठा तर लय हे झाल्या असं मागचं. हो ना हो ना, आता रोजानं जात असाल मग? हो का <laughs> हो हो बस आता येतातच, आता दुपारी येतातच ते. काढून ठेवतो काही रांगोळ्या गिंगोळ्या. <laughs> हो मग काय आहे तर एकुलता एक भाषा आहे ना माई बाई, त्याची स्वागताची तयारी करायला लागत नाही. हा <laughs> हो बापा, बाप लय हौशी आहे लय. <laughs> हो हो बापाला लय हौस आहे, माई हौशी आहे बरं त्याची. <laughs> हो त्याच्या म्हणून आपल्याला हौस करावंच लागते. <laughs> हो हो जा हो हो संध्याकाळीच येतात. हो चाल बाई, चाल करतो. गेल्या बाई वावरातली बाया निघाल्या. <laughs> चल बाई, मला झालं पाहिजे, कारण करता करता उशीरच होते मग. अजून मग आले तर मग का थांबा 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 ते नाही पुरत. आरतीचा ताट काढा लागेल थोडं. हो आरतीचं ताट काढतो. आणि शिरा भाजू का थोडंसं? नाही नसते का शिरा? हातावर गोड द्यायला हो चालते तिला शिरा, रव्याचा शिरा भाजीन मग, नाही तर कोणकीचाच भाजीन. हा चालते तिला शिरा चालते. हो असं करतो पहिले इमली काकूला सरिता काकूला बोलावून आणतो, त्या असल्या की बरं राहते मग. एकीला देतो शिरा भाजीला भिडून, एकीला देतो माझ्या फुलाईवर भिडून. <laughs> हो सोबती पाहिजेत बाई, आणतो त्याला बोलावून, मला जरा गमते मग. हा ना एवढं घरात निरा सुन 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 गमतही नाही, आणतो त्याला बोलावून. हं. किती दिवसाचे हे वाशी ती उभे आहेत, उभेच आहेत, पण हालवत नाही जशी. असला असला धंदा करते वरचा वरचा, झाला नेटाचं तर काही करतच नाही. पाहूनच राहिली ना मी, चार पाच रोज झाले अत्तीच आहेत हे काळ्या उभ्या, पण अशी नाही की इकडे टाकीन का तिकडे ठेवीन. हं काय ठेवल्या ह्या काळ्या? काही उचला गिचला लागतात की नाही? नाही नाही राहू द्या त्या, राहू द्या, तुमच्या पोरांना ठेवल्या त्या, राहू द्या तशाच, नाही तर देसान कुकडे घालून तर दिसणार नाही अजून. असं का? कैलासाले काय काम पडलं मग काढायचं? असं असं काही काम असेल त्याले म्हणून ठेवल्या असतील त्यानं. नाही म्हणलं त्याच पुढू दिला का? सरिता काकू, ऐ माय बाले काही आली व, ये ना. <laughs> आजी मी रात्रीच आली हो, लय रात्र झाली तरी साडेआठ नऊ वाजले होते. <laughs> माय भाचा पाहायला गेली नाही का दवाखान्यात, घरी आली का? नाही नाही भाचा पाहायलाच गेलती ना दवाखान्यातच. <laughs> दवाखान्यातच होती मी काल दिवसभर दवाखान्यातच होती. मग दिनू म्हणे घरी जाय, <laughs> आज येतील ना ते आता दुपारी येतात आज, तर काही आता करून ठेव म्हणे. आता त्या दोघी जणी दवाखान्यात आहेत तर म्हणून मग काल मग त्याच्या संग घरी आली. बबड्या होता, बबड्या मी लागे दिनू, त्यांना आम्हाला आणून दिलं, डबल चालला गेला. <laughs>
झालंय का बाले? बस बस आलीच व, हे पाय बस, मी एवढे चहाचे भांडे घासून राहिली, बस नाही तर तुला चहा करतो.
अ, नाही हो काकू, चहा गी नको करू मले, चल बरं लवकर मग करू लागणं चाल ना मग.
हो हो बाई बस आलीच, बस ना शिंगलभर चहा पिणं बस.
नाही ना काकू, हे पाय राहू दे ना. काय माय गडबड काय करा लागते माय बाई, कुठे चालल्या गेल्या का? नाही हो आजी, कुठे नाही चाललं गेलं, हं, घरीच. आता लय मोठे फुलं आणले सकाळी, बाबा आले ना तर अडतीतून फुलं आणले. अं, माय बाई लय मोठे आणले. अं, मी म्हणतो म्हणतो का तीस तीस चाळीस किलो आहेत का त्याच्याही वर आहेत तर काय सांगा. तर ते फुलाच्या पाकळ्या करायला लावतो आता, निमली का आवाज दिला <laughs> येईले अन काही रांगोळ्या गिंगोळ्या काढतो हे ते. <laughs> आता येतात घरी तर हं, नाताचं स्वागत करतो ना तुले. नाताचं काय बापा, पण त्याचं माय बाई व स्वागतही करा लागते का लागते हितवर लेकराचं. बरं आहे माय, रिकाम टेकड्या लोकांचा धंदा आहे हा, दुसरा का आहे आमच्यासारखं. माय बाई बारा दिवस झाले की वावरात पाहा लागे सागत आणि गिगत कायचं काय माय बाई, कायचं सागत. आमच्या तर बायत पण घरीच झाले, माय तर लेकरं घरीच झाले. काय माय चुई नाही ना गोई नाही ना दवाखाना नाही. ओ तिथं माय बाई पोटात राहत नाही तर निरा दवाखान्याच्या वाऱ्या करायला लागतात. उठले सुटले की चालले दवाखान्यात, उठले सुटले की चालले दवाखान्यात. बायत पण तर माय असं कोणाच घरी होत नाही, समजायचं दवाखान्यातच आणि धरलं की फाडलं ते पोट आणि मग आयुष्यभर कंबर दुखते, डोंगाय दुखते. लेकरही दवाखान्यात, माई दवाखान्यात. त्या दवाखान्याच्या वाऱ्या करू करू आज जिंदगी जाते माय बाई यायची ना. आम्ही तर जिंदगीत दवाखान्यात तोंड नाही पाहिलं काही. <laughs> आजी तो काळच होता तसा, आता नाही तसं. आता तर बापा काय ना काय होईन सांगता नाही येत. आजकाल काहीच नाही चालत घरचं, <laughs> घरगुती उपाय म्हणून तर काहीच नाही. अन आता काय सारा दवाखान्याच्याच भरोशावर आहे. माणसं हिडगे, बाया हिडगे, अन सासा त्याच्यापेक्षा हिडगे. आमच्या काळात अशी जर सून ठाकली तर नेऊन टाकत होते. मग दहा दिवस नाही झाले की दुसरी. अ तिथं माय बाई इलेच पाणी घालू घालू पाणी घालू घालू जाते निरा. पोरगही घालते न माई घालते न काय माय बाई. बरं कोणाच्याही घरी, बरं तुझ्याच घरी नाही, सगळ्याच्याच घरी तेच आहे. आमच्याच घरी का आहे तर तेच आहे. बाई साहेब अशा फुर्र करतात, गोटे नाही घेत. आपलं पोरग तर होऊनही सैन करत होता बायकोच्या विषयी. माय बाई मा कैलासा पोरगच नव्हतं ना बाई मा कैलासा सारखं असं खालची मान वदर नाही करी काही मा देखता. म्या म्हणलं ते पूर्व दिशा, मायनं म्हटलं ना झालं. आता तर माय बाई बायकोनं म्हटलं ते झेलाच लागते, स्वतः झेलते ना आपल्याला म्हणते मा तूही झेल. <laughs> नाही हो आजी, हं, तसं काही नाही. अम, अं, असं काही नसते, बरं आहे ना, सगळेजण चांगले राहतात. <laughs> अन्याय करून काय करतो कोणावर? <laughs> आता काय अन्याय सहन करणारा काढ राहिला का? <laughs> अम, झालं का तुला जेवण गिवण? जेवण माय बाई इतक्या लवकर? हा उशिरा करता का? मला वाटलं काय माहिती लवकर करता का तर.
अ बाले ये ना इकडे, काऊन डोकं खात भले काका सकवूनच रांधायला लावतं का तू आता?
<laughs> नाही ना हो काकू, मला काय बोला सुचतच नाही त्या आजी संग. आजी सुरू झाली की लोकांना बोलत देत नाही, मग आता काय बोलू? <laughs> चाल ना बिचारे लवकर.
हो चाल बाई, चहा घेत नाहीस? मी म्हणलं घेशील चहा आता आली तर.
सतरा खेप फक्त चहा घेत नाही चहा घेत नाही तसं म्हण, पण खसं खसं जाऊन चुलीवर चहा नको ठेवू. लय साजरी आहेस व, लय शिकवलं का माय बापानं तुले नाही. पाहुणा घरी आला की त्याला विचारा चहा पिता का, चहा पिता का? तर पाहुणा तोंडानं म्हणे नाही चहा करा म्हणून माझ्यासाठी मी पेतो. आवाजानं खरंच ना जराशी माणूस की तो येईन ठेव ना शिंगलभर चहा त्या पोरीले. हमेशा येते का रे तो घरी?
अहो आजी नाही ना, हव्या काकू चहाचं नको हे करू, लय उशीर होईन, चालणं मग लय वेळ लागते ना. बारकं चिरकं करणं तरी मी सगळं झाडझूड करून पाणी गिनी टाकून हे ते केलं, मला जेवढं जेवढं हात पुरलं तेवढं तेवढं सगळं केलं मी. फक्त आता चालणं तू मला पाकडा करून दे, एक ते पाकडा करत बसणं आणि डबल ते करत बसणं लय उशीर लागून राहिला, म्हणून आली खरं मी तुला बोलायला. इमली काकूली आवाज दिला, ते पिंकी येतं म्हणे, पण तिची आता पोरगी गयात लाईनी, तर ती शाळेत गेल्यावर येईन म्हणे. आता ती पोरगी जी शाळा काय साडे नऊ दहा वाजता आहे म्हणे बाई, का आहे तिच्या शाळेत काही कार्यक्रम आहे तर ते उशिरा चालली म्हणे. आता पोरगी गेल्याशिवाय तिचं येणं होते का? तर चाल ना माय तूच.
हा चाल पेन माय चहा नाही तर तुझी आजी आल्या गेल्या परत माणसाला सांगेन अं, बालेल चहा नाही ठेवला इनं, बालेल चहा नाही ठेवला इनं.
<laughs> सांगू दे, सांगलं तर मी काही पाहुणी नाही, येईन मी संध्याकाळी जाता जाता तेव्हा घरी येईन, चहा पिन आणि मग जाईन. चल आता तू पटकन चल, येतो आजी. हा तब्येत चांगली आहे तुली?
हम्म, झाली आता पोती सुरू. तब्येत कोणी विचारली की सतरा पत्रा बिमाऱ्या मा सासूला निघतातच.
ओ my बाई, तब्येत काय पुसतं माय, आता दिवस काढणार आहे ते. हा आला दिवस ढकला लागते. तुला सांगतो, सांग ठणकते मला पायाच्या नखापासून त्या डोक्या लक्ष एक निघते. ओ my बाई, सबन दुखते ना, काहीच होत नाही माझ्यानं, तरी बी जबरदस्तीनं करतो माय बाई. नाही तर त्या काकूचे डोळे वटारणं सुरू होतात ना, तिला तर वाटते बुड्डी बसते आणि करत काही नाही, आणि खायला बसलं की धकते बिचारे, काय करा सांग आता. हा लोकायला असं वाटते बुडी धंदा करत नाही आणि खाते कशी, काय म्हणता माय बाई. माय तो आल्या काही औषध गोळ्या असतील तर सांग ना मले, मला तोंडच भल कसं येते बिचारे, आणि डोळ्यानं भल्लं अंदुक अंदुक दिसते मला, साजरं दिसतच नाही बाई आता. हे पाय पाय आ- हे दात आहेत की नाही हे असे असे घास नाहीत चावू देत, इतके तर ठणकतात बिचारे, काय सांगू आता. हे पाय काय ना दुखत असेल मले, सारा अंग दुखते मला. का आजी आता हे म्हातारपण आहे, <laughs> म्हातारपणाचे दुखणे, आता डोळ्याची नजर कमी होईल, दात कमजोर होतील, आता हे चालूच राहते. काय सांगा माय, त्याच्यापेक्षा तर देवाले म्हणा घेऊन जाय बापा, टेन्शन नाही. असं काय दिसलं नाही, ऐकू आलं नाही, कोण करते बा माय बाई, हा कोण करते? त्याचीच तर आपल्याला लय काळजी पडली माय, रात्रात भर झोप नाही लागत मले, चिंताच सतावते मला, असं वाटते माय कसं होईन आपलं, कोण हाय करणार.
लहान झाली काय बुडकीची. हा आयता बसून खास खाते ना साजरी आणि पाय तर बालेजवळ घराणे करते म्हणते, कोण आहे म्हणते अं, करणार. मा देखताच इतके घराणे करते तर माया मागं किती करत असेल. ते फायदा आहे काही नाव आहे मला करून. मग कोणी नाही करणार तर चाललं जा त्या सुनीजवळ. हा लाईनी सून करते ना मग साजरं, तर तिथं तुम्हाला दोन दिवस गमत नाही, गेल्या की चुईमुंग्याच लागतात घरी पळत याच्या. तर ती राव काही दिवस त्या सुनीच्या हातचं कौतुक कोड कौतुक पा सेवा करून घ्या.
तुला का दाढ झाली का मी? हा हो झालीच, मला बी माहित आहे तुला दाढ झाली मी. तुला तर वाटते बुडी काही काही जाते आणि काही काही नाही, तुझ्या डोळ्यात तर खूप तोच ना मी, मला का कळत नाही. पाय बाबाले पाय पाय कशी म्हणते, चाललं जा म्हणते त्या सुनीजवळ. हा माय बाई, मा कैलासा दोन मिनिटं नाही राहत मला सोडून. हा आणि इले पाय ना, इले पाय ना काय डसतो मी. अ, अ, न- नाही नाही मा आजी, तसं काही नाही. ओ बिचारे काकू मुकाट्यानं राय ना, आता काय म्हणतात आणतो, चाल ना तू, ती काळजी यूज नाही देणार मग अजून बसून हे करत चुपचाप बस ना, जाऊ दे ना, मला काय माहित नाही काय. हा खायलाच नाही लागतं.
हम्म चल अशी आहे हे डोकसं दुखी. अहो बाले ह्या पाय आता काय सांगू तुले, अहो निरा इले घासातला घास देतो मी ये. आता तू काय म्हणशील ना म्हण, इले कायचीच कमी नाही ना बिचारी. ह्या पाय मी इले कायचीच कमी नाही पडू देत असं वाटते माय, आपल्या मायाची असंच आहे. हा मी इले जरसं अंतर देत नाही ना तरी हे बुडी ना हागल्या गोवा जर मा नाव नाही काढत काही साजरं, काहीच चांगलं म्हणत नाही मले, आणि ते लाईनी हुंगत नाही बापा, तरी इले तर लस ते साजरी आहे. अव अशी उभी नाही करत सळ्यावर या बुडीले ते, तरी बी ते सुन लय साजरी आहे. आणि आपण करू करू मेलो आणि तरी नाव नाही. हो माय बाई मस्त केलं व.
हो हे सकाळी मला बबड्यानं फुगे फुगून दिले ना आणि ते लावू लागला. मग तो जात नाही म्हणे शाळेत. म्हटलं नाही जाय शाळा नको पाडू फालतू तोही जाय म्हटलं, ये तू शाळेतून ये, लोक ते येते नाहीत म्हटलं. <laughs> आज तरी ट्युशन जाणारच नाही ते पाय ना. <laughs> मग फुगे मी लावले आणि हे पाकोडा करून हे असे टाकले आणि आतमध्ये सजवलं. काकू आता दारात मी रांगोळी टाकतो, तू ना आता बाकीचं पाय.
हो का बरं, मला काय करावं लागतं सांग ना माय.
तू मला फुलायचे आहेत की नाही तर फुलायचे असे पाकडा पाकडा करून देणं. मी पटापट पाकडायची रांगोळी काढतो ना, पाकडाईनं कसं लय मोठं डेकोरेशन दिसते ना, लय मस्त दिसते. मी तर म्हणते बा असं या काटानं लावलं तर असं खालून या काटानं म्हटलं लावत लावत गेलं तर झेंडूचे लय फुलं आहेत, शेवंतीचे आहेत काही.
चालते ना. हा अबा अंदर करून आव जरासं, अंदर करून ना देवाजवळ देवाजवळ केलं का माय, तो आईले तर देवाचं भल्ल हे आहे, देवाजवळ कर्ज माय. देवाच्या फोटोला हार केले का सगळ्या? नाही तर ते म्हणते सारे फुलं इकडेच टाकले आणि देवाच्या फोटोला हार नाहीत केले, देवाले फुलं गेलं वाहिले का लय मोठे साजरे, ते तो आईले लय आवडते. <laughs>
हो केलं ना, चल ना तू पाय ना. अन म्हटलं हे पाय ते ना मी काय केलं, याची कृष्णाची मूर्ती आहे की लय मोठी मोठीवाली ते ते ठेवली तिथं आणि त्याच्या समोरही असं हे केलं. तर ते पाय ना तू चाल ना. इमली काकू काही येते व, इमली काकूला आवाज दिला, मीना काकूला आवाज दिला, कधी येतात काय माहित. ओय बाई काकू आले की काय सांगू, काहीच नाही झालं आपलं. हा तर राजूचीच गाडी आहे.
हो माय बाई, हो हो माय सीटच हौसताय हा.
काय हो काकू पाय बिचारे लय राहिलं अजून. जाय बरं तू, जाय बरं लवकर, शिरा भात बरं उलसाक सांग पाय दारात रांगोळी नाही काढली. आरतीचं ताट आणू का पटकन?
हो माय आण ना मग सांगू माय, राहू दे जेवढं झालं तेवढंच आणि कर, आण ते ताट बी आण माय बाई.
अरे बापरे, लय मस्त केलं हे.
का रे तू एकटाच का?
हो, बापून पाठवलं मला. बापू मग काही आणा गिण्याचं असलं तुमच्या हाताशी <laughs> तर म्हणून पाठवलं. काऊन?
अरे काही नाही, मला काय वाटलं तुम्ही सगळेजण आलेच काय, माहिती तयारी राहिली अजून म्हणून म्हणून मला असं वाटलं तुझी गाडी दिसली, तू दिसला, म्हटलं गड्या आली हे. हं, किती वाजता होते रे बाबू सुट्टी? ये ना ये.
हा ताई, सुट्टी ना अडीच तीनच्या दरम्यान होते, तर तीन साडेतीन कशी मग आता अर्धा एक घंटा लागतेच ते यायले. मला बापू म्हणत जाय पुढे, काही आणायचं असलं काही असलं काही करू गिरू लागेल तुम्हाला, म्हणून आलो मी.
बरं केलं रे बापा राजू, बरं झालं आला. ये मग भाच्याचं स्वागत करायला मामा तर पहिले पाहिजे. हा <laughs>
<laughs> वा वा, मामाशिवाय होते का माय बाई काही? हा <laughs> ये रे बाबू ये, चल पाणी गिनी पे, हात पाय धुई, चल तुला चहा करून देतो आणि आम्ही हे करूनच राहिलो. बस तू टीव्ही पाहत जाय.
नाही नाही ताई, मी टीव्ही घेऊन पॅक करू लागतो ना तुम्हाला, काय करू लागतं सांगा ना, काही आणा गिना लागते का?
नाही सध्या तर काही नाही आणायला लागत आहे सगळं, मग काही असलं तर सांगतोस मी तुले. अं, चाल ना बाई काकू करणं बरं बरं बाई, ही इमली काकू काय करू राहिली काय माहित.
आली व माय बाई आली आली.
ये ना बिचारी तुलीच तर वाट पाहून राहिली.
हय माय बाई राजू आला का पुढे? ये रे बापा, काही आला रे तू?
आताच आलो मामीजी.
असं असं, ये बापा ये. बरं बाले सांग ना मला काय करावं लागते ते.
तू काहीच नाही, तू शिरा भाज्याला घे. मला काय म्हणणं आहे, मग गोळ काहीतरी करत असतात का मला काही माहित नाही एक तर.
ता- ताई मग राहू द्या ना, शिरा खाली भाजता मी पेढे आणतो ना मग.
तसं करतं का मग? हो चालते मग, पेढे आण मग जा.
आले अं, पोळ्या केल्या असते ना सकाळी त्या, तर हे पोळी ठेवजो बरं, कुटका पाणी ओवाळत असतात बरं लेकराच्या अंगाहून मायाच्या अंगाहून.
हो काकू हो आहे ना, माझ्या पोळ्या करायला आहेत ना. हो ओ राजू बाबू सांग मला लक्ष नाही बाबू, तू जेवतं का नाही तर? हा
थोड्या वेळाने जेवतो ना ताई.
बरं हा, नाही तर मग म्हणशील ताईनं विचारलंच नाही बाबू. <laughs> हा हे पाय आता तू काही नवीन नाहीस हा, मला स्पष्ट म्हणजो की ताई भूक लागली वाढून द्या. हा हे पाय स्वयंपाक झालेला आहे, आताही जेवशील तर आताही जेव, दवाखान्यात तर जेवलाच नसशील ना.
नाही आता ते ना- जेवलो नाही.
मग जेवण्या मग काही नाश्ता देऊ का तुला करून?
नाही नाश्ता नाही पाहिजे, मी नाश्ता करून आलो.
मस्त आहे रे, आम्हाला कोणी आणलं बापा काही मग जरासा समोसा कचोरी आलू बोंडा.
<laughs> आणलं नाही, आणू का आता आणतो.
ओ बाबू त्या तुला मामीजीच्या नादी नको लागू, तुझी सासूबाई लय आहेत त्या पुढे, त्याच्या नको नादी लागू, आलू बोंडे खायला लावते ते आता. काकू आता आलू बोंडे खात बशीन बिचारे तर ते तुला तर आलू बोंडा येईन ना तिकून, <laughs> त्याचं स्वागत कोण करीन? हा <laughs> पेढे आण बाबू राजू फक्त मग.
<laughs> हो बाई खरंच आहे, दिनूचं पोरगं आलू बोंड्यासारखंच आहे, असं गुबगुबीत आहे हो साजरं. <laughs> दीट नको लावू माय, आता सोकते लेकरू बाहेरची हवा लागली की माझ्या गर्भात असते साजरं टवटवीत. हा हे बाहेर आलं की भल्ल मग लेकरं सोकतात, मग अजून एका परी सुधारतात म्हणा.
आणतो ना ताई, बादचा आणतो ना नाश्ता, फाट्यावरून आणतो ना. सगळेजण नाश्ता करून मग कामाला लागू. सगळेजण मिळून केलं की बात होते. काय करायचा प्लॅन आहे तुमचा?
काय आणतो बापा, आण बापा, आम्ही तयारच आहोत खायला. काय आणतो?
सांग काय करावं बाई आता. <laughs>
काऊन व काऊन सतावताव त्याले, का त्याले काय हिंडायला लावता का? आता आता आला तो, आणि तुम्हाला काय घरी जेवला ना का डायऱ्या केल्या नाही का तुम्ही? अहो न्यायऱ्या तर लय केल्या, पण त्यानं आता आलू बोंड्याचं नाव काढलं, समोशाचं नाव काढलं, कचोरीचं नाव काढलं, तर माझ्या पोटात एका दमानं कावळे, चिमणी, बगळा, पोपट, मिट्टू, राघू, हा मैना बी त्याच्या संग मैना बी अडलावून राहिली. आता काय करू? आणि तोंडातून म्हणशील ते यमुना सरस्वती सगळ्या बहायला लागल्या नद्याच्या नद्या, काय तोंडाला पाणी सुटलं.
पाय बाबू तुला सासा कसे आहेत ते, तो बहिणीच्या सासा पाय हा अशा हरपाय आहेत निरा.
<laughs> मी भात आणतो फाट्यावरून, मस्त गरमागरम चालू असेल, जे तयार आहे ते घेऊन येतो. हा.
हो जाय हा, काही सरमू नको ना, आम्ही तर अजिबात सरमत नाही. तसं बी अ वाले मामा जोडून पार्टी घेत नाही का? भासा झाला ना त्याले, हा पार्टी लागणार नाही का आपल्याले?
अहो, काकू आपली तयारी झाली पाहिजे ना, अडीच तीन वाजे लोक येतात बरं ते.
येऊ दे ना व, सगळ्या मिळून केलं की भरं भरं होते. तू रांगोळ्या काढ, रांगोळ्या काढायचं तू पट्टा येत आहेस आणि बाकीचं वदरला आम्ही करतो. काय करायला लागते सांगते. आणि हे पाय मन कर ना, काय म्हणते आताच माघारी आलती ते तर मला काय म्हणे आपण सगळ्या जणी म्हणे मस्त साड्या घालून तयाऱ्या करू, लुगडे घालू म्हणे, नाही तर आरतीचे ताटे घेऊन स्वागत करू म्हणे शिटूचं आणि शिटूच्या पोराचं. मी म्हटलं भाई भाई अं, होईन का एवढं, घालता का मग सगळ्या जणी व? हा साड्या घाला, एक तर पैठाण्या घाला मस्त काठापदराच्या, नाही तर मग लुगडे घाला. काय करता घालता का? आहे का तो आज शिटूची जशी ना काढ ना अलमारीतली तिच्या घाल.
हो माय बाई, माय एवढं ठरवून राहिलं आणि करून काहीच नाही राहिलं. हा आता म्हणतातच पार्टी घेतो म्हणतात ते राजू जोडून. हा आता ते खात बसन तर करसान काही.
आम्ही लय पटायता, तू टेन्शन न घेऊ. अ राजू जाण बरं बरं आण ना बापा पोटात पाय ना या इमलीच्या रागू महिना अडलावून राहिले ना. हा आमच्या तरी पोटात बापा कावळेच अडलावतात, पण हे इमलीच्या पोटात रागून महिना अडलावते. जाय एक एक प्लेट आणतो तर सिंगल सिंगल कचोरी आणशील, सिंगल सिंगल भागत नाही आमचं. हो रे बापा फुल प्लेट आणजो, एका ह्याच्यात कमीत कमी दोन कचोऱ्या तरी आलं पाहिजे, म्हणजे कोणत्या कोपऱ्यात गेलो ते दिसेन तरी मले. एखादी कचोरी तर माझ्या तोंडाच्या खालून घसायला जाते तर माझ्या पोटात पोचली का नाही पोचली, लेकाची अटकली होतीस कुठे, भागत नाही मला एका यानं. आता मामा होय ना, आता खसम पार्टी घेतो त्याला जवळून.
<laughs> अरे मग मी काय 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 कमी हाव काय? सांगा ना, ऑर्डर करा फक्त तुम्हाला काय काय पाहिजे ते. स्पेशल स्पेशल आणतो सगळे. मग भाचा झाला ना मले, मग एकुलत्या एका भाषासाठी मी का पार्टी देणार नाही का? हा सांगा काय काय आणू सांगा, स्पेशल स्पेशल सांगा, स्पेशल स्पेशल आणतो मी तो. जेवायला चालता का नाही तर जेवायला चालता तर जेवायला चला सगळ्या जणी. हॉटेलात नेतो तुम्हाला जेवायला, मामाच्या इकडून पार्टी.
हो बापू राजू, एक एक खूळ नको काढू डोक्यातलं. आता का हॉटेलात येले जेवायला नाही ह्या का आता घेतात ते लेकरू येईन घरी. <laughs> जाय बाप्पा ते समोसे कचोरी आण का आहे ते आणि खाऊ पटापट आणि करू लागू कामाले. जेवायले मग जाऊ शांततेनं. जेवणाची पार्टी मी देईन हो. मामा समोसे कचोरी देऊन राहिली तर एकुलती एक आत्या आहे, आत्या जेवणाची पार्टी देईन तुम्हाला सगळे इले. हॉटेलात नेतो जेवायला मी सऱ्या बुड्या बड्या धरून.
<laughs> माय बाई नातू झाला म्हणून आम्ही झाल्या का बुड्या? आ?
मग काय आहे तर नातू झाला आता, झालं तुम्ही आजे आता. <laughs>
अ बाई अशा दशा आज्या नाही, आम्ही मॉडर्न आज्या हाव. मग. हो माय बाई हे तर एक नंबरची मॉडर्न आहे. त्या लेकरा संग इंग्रजी नको बोलू की झालं इमले तो या या करीन आणि हे what is your name विचारीन त्याले.
बरं बाई चला ना माय करू लागा बरं, चला बरं बरं बरं, नाही तर गप्पा येतात ते येतील घरी तरी आपण होतेच उभं राहू. <laughs> चला.
बरं मी आणतो. हा बरं मला ते आण लागते का अजून काही दुसरं पेढे लागे? हे किती प्लेट आणा लागते मला सांगा ना, अंदाज किती जणी आहेत?
आणतोस का?
नाही नाही काय आणतं का म्हणजे आणतो ना, खायला काय उशीर लागते, भात आणतो मी पंधरा मिनिटात येतो आणि खाऊन लागे कामाला लागू.
काय मग अं, का हो सरिता काकू, लेकरं किती वाजता येतात शाळेतून? नाही तर आपण खायला बसा लेकरांनी याव. हा चांगलं नाही वाटणार ना मग, लेकरं बिचारे काय <laughs> तसे राहतील काय?
राजू तुला आता सांगू का, आता त्या उळी टाकली आता साजरी खनसावूनच टाक.
पंच पंचवीस ते प्लेट आण, पंचवीस प्लेट आता लागतातच. हा हे पाय माया दोन लेकरं, त्या मीनाची पोरगी, इमलीचं पोरग, हा मन मनकरणाचं पोरग, हा लेकरं एकानं आणले की सरी येतात. हा आता तू म्हणशील मला दिलं उलाय घालून मामीजीनं, पण आता उलाय गेलं <laughs> आता समजीले आण. आणि सात आठ जणी आम्ही. हा अन लगे ते सई आजीले नेऊन देऊ. हा ते आजी नाही येऊ शकत तिथे आबाजीच्या ना तर त्या आजीले नेऊन दिला जाते. आणि कोण ना कोणी आता त्या बहीणचं घर कसं आहे बापा, येणारा जाणाऱ्याचं घर आहे. हा कोणी येते एखाद्या टपकलं तर त्याला म्हण लागते घ्या. तो असं करतो मी म्हणतो का हो बाले पंचवीस प्लेटा लय होतीन का माय बाई? हा वीसच आण बापा, लय होतीन ना व, है ना?
नाही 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 अगय पगय बरं, मग ते कोणी आलं वेळेवर तर काय चांगलं वाटते का? नाही नाही अगय पगय बरं, उरलं तर मग संध्याकाळी बाप्पू मामीजी मामाजी बबड्या हे खातील, त्याची आणतो ना. हा मावशी आहे.
ओय माय हो रे हो आण मग बापा, आणता हिशोबानच आण. आता दिला का हो मामा पुढे काढून दिला तुम्ही? हा बिचारा एकुलता एक मामा भासा झाला नाही तर लागे त्याचा खिसा खाली केला.
<laughs> नाही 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 तसं काही नाही. बरं येतो मी, पटकन येतो. अं, बालताई पेढे अर्धा किलो आणायला लागतील ना?
हो रे बाबू अर्धा किलो आण हो. आणि सकाळी हे पाहिजे दवाखान्यातली पेढे आणले ना रात्री में, तर ती आहे ती देता येतात काही. हे आण थोडीशी कशी निपूर शिपूर.
बरं.
बाबू थैली गेली नाही ना, चिल्लर आहे का ताजोळ? नाही तर माझं चिल्लर आहे बरं.
नाही नाही ताई, <laughs> हाय माझं एटीएमचं कार्ड आहे, टेन्शन नका घेऊ.
वा वा मामा मोठे लोक आहे त्याचा, आता काय बोला लागते. अ मामा ढैता हाताने घेतो रे.
हो. <laughs>